नाशिक जिल्ह्यातील सिन्नरजवळचं डुबेरे नावाचं एक छोटंसं गाव. या गावातला बर्वे कुटुंबाचा प्रशस्त वाडा. वर्ष 1700. त्या वर्षीच्या ऑगस्ट महिन्यातल्या 18 तारखेला याच वाड्यात बाळाजी विश्वनाथ भट आणि त्यांच्या पत्नी सौभाग्यवती राधाबाई यांच्या पोटी मुलगा जन्मास आला. मुलाचं नाव ठेवलं गेलं विश्वास. महाराष्ट्राच्या भूमीत जन्मलेलं एक वादळ. श्री शंभू छत्रपतींचे आणि महाराणी येसुबाई साहेबांचे पुत्र असलेल्या छत्रपती शाहू महाराजांचा पेशवा म्हणून 20 वर्षांची कारकीर्द. या 20 वर्षात या बहाद्दराने कावेरीपासून यमुनेपर्यंत स्वराज्याचा भगवा संपूर्ण सामर्थ्याने फडकावला. पालखेड, साखरखेडा, बुंदेलखंड, राजपुताना, कर्नाटक, गुजरात, माळवा आणि खुद्द दिल्ली अशा सर्वत्र आपल्या पराक्रमाच्या खुणा सोडल्या. हिंदवी स्वराज्याचा मराठा साम्राज्य होण्याकडे जो प्रवास झाला त्यातलं एक अत्यंत महत्त्वाचं योगदान या रणधुरंधर पेशव्याचं होतं. कैलासवासी थोरले स्वामी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा जरीपटका खांद्यावर घेऊन सतत 20 वर्ष अगणित मैलांची घौडदौड केलेलं हे तुफान जन्माला येऊन आज जुलियन कालगणनेनुसार 325 वर्ष झाली, तरी त्यांच्या पराक्रमाची मोहिनी तुम्हा आम्हा सर्वांवर अगदी तशीच आहे व कायम राहील. श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांना जयंतीनिमित्त मनपूर्वक अभिवादन.